Sawantwadi तालुक्यातील मळगाव ग्रामपंचायत अधिकारी ज्ञानदेव सीताराम चव्हाण यांना लाच स्वीकारल्याप्रकरणी अटक करण्यात आली असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांनी त्यांना निलंबित केलंय. मळगाव येथील वृक्षवल्ली गृहनिर्माण प्रकल्पातील घराचे घरपत्रक उतारे घेण्यासाठी चव्हाण यांनी एक लाख रुपयांची मागणी केली होती. तडजोडीनंतर चाळीस हजार रुपयांवर करार झाला. त्यानंतर सावंतवाडी येथील एका हॉटेलमध्ये ही रक्कम स्वीकारताना त्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. या प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली असून प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तथा विशेष न्यायाधीश डॉक्टर सुधीर देशपांडे यांनी त्यांना पंचवीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईमुळे मळगाव ग्रामपंचायतीत खळबळ. The police news bureau, Sawantwadi.